भारतातील योग पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संपूर्ण जगभर पोहोचवला. योगामुळे निरोगी आयुष्य जगता येतं, अनेक आजारांवर मात करता येते. त्यामुळे भारतीयांबरोबरच संपूर्ण जगाचं आरोग्य चांगलं राहावं या हेतूनं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जगात योग दिन साजरा होतोय. चांगल्या आरोग्यासाठी सर्वांनी नियमित योगासनं करावेत, असे प्रतिपादन कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केले. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून उंब्रज तालुका कराड येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालयात आमदार मनोजदादा घोरपडे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांसमेत योग दिन साजरा केला. सुमारे तासभर योगासनांच्या प्रात्यक्षिकात त्यांनी सहभाग घेतला. योग गुरु चंद्रशेखर सरकाळे, DR Barge, Kumari Bhosale यांनी योग प्रात्यक्षिके करून दाखवली. तसेच योग प्रकार व त्याचे महत्त्व याविषयी माहिती सांगितली. यावेळी जयवंत जाधव, योगीराज सरकाळे, विनायक जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, दिगंबर भिसे पाटील, संदीप घाडगे, प्रवीण नलवडे तसेच शिक्षक, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
साजरा होतोय. आणि खरं तर आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून हा योग दिन जो फक्त भारतापुरता मर्यादित होता, हा आंतरराष्ट्रीय योग दिन करण्याचं नियोजन आदरणीय पंतप्रधानांच्या माध्यमातून झालं. आणि या ठिकाणी भारत देशामध्ये योगाचं महत्त्व जे काय होतं ते संपूर्ण जगाला या ठिकाणी पटवून देण्याचं काम या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या माध्यमातून झालं. खरं तर योग जर आपण पाहिलं तर योग गुरु सुद्धा आपण या ठिकाणी पहिल्यापासून आपल्या वाचनात येतंय, ऐकण्यामध्ये येतंय. योग ही फार ताकद असणारे, आरोग्यासाठी अतिशय चांगलं या ठिकाणी योग हा एक उपचार आहे म्हणायला काही हरकत नाही. या माध्यमातून एक अतिशय चांगलं आरोग्य आपल्याला या ठिकाणी लाभत असतं. त्यामध्ये प्राणायाम असतील, त्याच पद्धतीनं योगासने असतील, हे या माध्यमातून आपलं शरीर लवचिक राहतं, त्याच पद्धतीनं आपले रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि या सर्व गोष्टींचा लाभ या ठिकाणी जगाला झाला पाहिजे. आणि या भूमिकेतून हा आंतरराष्ट्रीय योग दिन आजच्या दिवशी संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातोय. आणि या योगाच्या माध्यमातून आरोग्य संपदा तर अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी राहिलेली आपल्याला पाहायला मिळते, परंतु योगाला एक अतिशय चांगल्या पद्धतीचा एक उपचार ही पद्धती संपूर्ण जगाला या माध्यमातून ॲक्सेप्ट करायला आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून लागलेले आपल्याला पाहायला मिळते. आज या ठिकाणी योग शिकवण्यासाठी सुद्धा आपली बरीचशी मंडळी आज संपूर्ण जगामध्ये एक नवीन दालन या ठिकाणी या माध्यमातून उद्योगाचं सुद्धा व्यवसायाचं या ठिकाणी पंतप्रधानांच्या संकल्पनेतून ओपन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
आणि आज हा योग दिन आपल्या महात्मा गांधी विद्यालयामध्ये आणि ज्युनियर कॉलेजमध्ये संपन्न होतोय. खरं तर मला सुद्धा या ठिकाणी आपल्याबरोबर यामध्ये सहभागी होण्याची संधी या ठिकाणी मिळते, हे माझं मी या ठिकाणी भाग्य समजतो. आणि हा योग दिन आज संपूर्ण जगामध्ये अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होतोय आणि त्यामध्ये आपण सर्वच जण या ठिकाणी सहभागी होतोय, याचा सुद्धा मला या ठिकाणी अभिमान आहे. आजच्या या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी आमचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आमचे सर्व शिक्षक आहेत, त्या ठिकाणी पालक, या सर्वांना योग दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
परत नॉर्मल स्थितीमध्ये यायचं आहे. शक्य असेल तेवढी मान पाठीमागे न्यायची आहे. परत नॉर्मल स्थितीमध्ये मान आली पाहिजे, शरीर स्थिर राहिलं पाहिजे, शरीर फिरवायचं नाही. नंतर हळूहळू नॉर्मल स्थितीमध्ये यायचं आहे. परत उजव्या बाजूला जायचं आहे. हळूहळू नॉर्मल परत डाव्या बाजूला जायचं आहे. हळूहळू समोर यायचं आहे. नंतर उजव्या बाजूला. स्टॉप. तिसऱ्या प्रकारामध्ये आपण मान जी आपली आहे ती ब्रह्ममुद्रा बी होती घर. आता विरुद्ध दिशेला फिरवायची, त्याचप्रमाणे विरुद्ध दिशेला फिरवायची, डोळे बंद ठेवायचे. आणि ज्या लोकांना सर्वायकल स्पॉन्डिलायसिस असेल त्यांनी काळजीपूर्वक करायचे आहे, डोळे उघडायचे नाही, तुम्हाला चक्कर येऊ शकते. थांबा, दोन्ही बाजूला समान फिरवायचे आहे. आणि तुम्ही पद्मासन वगैरे हा व्यायाम केल्यानंतर चांगल्या प्रकारे करू शकता.
फुलपाखरू, फुलपाखरू, बटरफ्लाय.
याकरता ही वज्रासन.
बोलू नका, शांतपणे ते घ्या, शांत.
हा, आणि त्यानंतर दुसरा पाय घ्यायचा आहे या पद्धतीनं, अंगठ्याला अंगठा टच झाला पाहिजे. हे वज्रासन झालं. हे आध्यात्मिक आसन आहे. 3 तास 36 मिनिटे हे आसन घातल्यानंतर हे आसन सिद्ध झालं. साधनेमध्ये, योग साधनेमध्ये याला अत्यंत महत्व आहे. हे आध्यात्मिक आसन आहे आणि आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपण हे आसन एकमेव असं आसन आहे की जे जेवल्यानंतर आपण करू शकतो. आपली पचनशक्ती वाढते. त्यानंतर आपलं हे पायाच्या पिंढऱ्या आहेत याच्यामध्ये आपला अर्ध शरीर भार जातो आणि त्यामुळं पचनक्रिया आपली चांगली सुधारते, पोट सफाई चांगली होते, गॅस बाहेर पडले जातात. तर याकरता आध्यात्मिक आणि शारीरिक हे दोन्ही फायदे आसनामध्ये. मऊ गादीवर वगैरे बसता येत नाही एवढं आणि सेफ पण तुम्हाला मिळत नाही, तर त्याकरता आपलं आसन कडक असावं.
हे वज्रासन झालं. आता यानंतर आपलं पुढचं आसन जे आहे आणि कमरेवरती हात ठेवायचे आणि आपल्या कपॅसिटी प्रमाणे पाठीमागे जायचं आहे आणि मान झटका न देता सावकाश जेवढी पाठीमागे जाईल आणि जेवढं शरीर तुमचं पाठीमागे जाईल तेवढं पाठीमागे न्यायचं आहे. आणि अंतिम स्थितीमध्ये श्वास प्रश्वास नॉर्मल राहिले पाहिजे. हळूहळू कमरेवरती हात ठेवूनच मान सरळ करायचे, मान सरळ करायची आणि हळूहळू शांतपणे खाली यायचं आहे. आता यामध्ये दुसरा करा, जबरदस्ती करू नका. परत सावकाश हात वरती घ्यायचे,
सगळ्यांना जमणार.
या पूर्वस्थितीला या
हळूहळू वज्रासनामध्ये जायचं आहे आणि सावकाश.
आणि मान वरती करायची, अशी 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 स्थिती. हा, होल्ड करा थोडा वेळ.
अंतिम स्थितीमध्ये श्वास प्रश्वासावर लक्ष ठेवा.
हा,
नॉर्मल श्वास प्रश्वास, श्वास
श्वासांवर आपल्या लक्ष ठेवायचं, लक्षात घ्या.
श्वास परत परत वर घ्या.
श्वास घे, श्वास खेचायचा आहे. पहा, अशाच पद्धतीने आपण भूमी नमन करूया. खाली झुकायचं जितकं जमल तेवढं, पण नाक जमिनीला लावायचा प्रयत्न करायचा. हा, खेचायचं. अजून अजून होल्ड, रिलॅक्स. अजून एकदा करा करा करा. पुन्हा एकदा श्वास घेत डावा डावा करून सेट. श्वास सोडत खाली, पुन्हा रिलॅक्स, हळूवारपणे हात खाली. तर पर्वतासन या आसनाचं नाव. आता एक योग मुद्रा म्हणून खूप छान आसन आहे, तर योग मुद्रा करूया. त्याच्यामध्ये ज्यांना जमतंय त्यांनी करायचं, साधी मांडी घातली तरी चालेल. काय करायचं?
उपस्थित झालेले आहेत. प्रथमतः मी पुन्हा एकदा महात्मा गांधी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं दादांचं हार्दिक स्वागत करतो.
आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त इथे जमलेलो आहोत.
आहे.
वर हात करा, पाय पण हलवा, पाय पण हलवा.
सर्वांनी करायचं आहे.
बघा, एक छानशा गाण्यावर आपण स्टिचेस घेऊया. हलवा हलवा, पाय पाय करा की.
सर्वांनी मुली
या साईडला पाय सरळ बघा. इकडं तोंड करून करा, तुम्हाला दाखवण्यासाठी असंच ठेवा. श्वास घेत वर, श्वास सोडा. बघा, आता लास्टच्या दोन स्टेप राहिल्या. हा, जोरात बघा, हात समोर बघा, कुणा कुणाला जमतंय बघूया. आणि एक हात वर, सगळ्यांनी सेम पोझिशन. फोटो घ्या सर, एक मिनिट. मुलांचे पण घ्या.
सगळ्यांनी सेम पोझिशन घ्या, म्हणजे फोटो घ्यायला. अंगठ्यावर उभं राहायचंय.
ताण द्या, अंगठ्यावर उभं राहायचंय. ताण द्या, ताण द्या शरीराला. अजून रिलॅक्स. आता बघा, लक्ष केंद्रित पाहिजे, त्याशिवाय जमणार नाही.
सर्वांनी लक्ष द्या समोर.
होल्ड करायचा प्रयत्न करा.
आता एक तास असं उभं राहायचंय. हा, मग राहा पटकन.
आवाज करू नका, तोंड बंद पाहिजे सर्वांचं.
सोडा श्वास, सोडा श्वास, 3 श्वास, 4 श्वास, 5 श्वास, 6 श्वास, 7 श्वास, 8 श्वास, 9 श्वास.